जय शिवराय मित्रांनो. तर आज चौथा शनिवार नाही, चौथा नाही, दुसरा शनिवार आहे. त्यामुळे आज कॉलेजला सुट्टीचं मित्रांनो, त्यामुळे आज घरीच आहे. काही थोडी काम आहेत आज घरची थोडी करायची आहेत. ते तुम्हाला दावलंच आज काही किरकोळ काम आहे ते करायचे आहेत आपल्याला. आज निवांत आहेत आज, त्यामुळे तर म्हणजे सकाळ सकाळी ब्लॉग करूया. तर मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्कीच कळवा, कारण आपल्या चॅनलवरती आपण असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत असतो. तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. तर तुम्हाला मी आज आमची बकरी दाखवतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमची जी मोठी बकरी ते आहेत आणि त्यांची जी व्हिडिओमध्ये तुम्ही बघता त्यांची ती पिल्लं आहेत. तुम्ही ते तुम्हाला दावणार आहे ते तुम्ही ब्लॉग जे आहे तो कंटिन्यू करा, तुम्हाला दावेल मी सगळं सर्व जे काय आहे ती. आणि त्यांना आज थोडं औषध पाजायचं आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट दुपारचा ब्लॉग करेल, त्यात तुम्हाला मी दावेलच कुठलं औषध पाजायचं आहे. आणि दुसरं एक बारकी पिल्ले ते खोकला ते त्यांना कुठलं औषध आहे ते तुम्हाला मी दावेलच. ब्लॉग जे आहे तुम्ही ते कंटिन्यू करा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावर आपण मी दुपारच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच दावेल नक्की काय विषय त्याला, त्यांना कुठलं टॉनिक पाजायचं आहे किंवा ते दुसरं औषध आहे ते मी तुम्हाला नक्की दावेल. इंटरेस्टिंग व्हिडिओ होणारच आहे, त्यामुळे आपला चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि आपले लवकरच 1K complete होईल तुमच्या चांगला प्रतिसादाने. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.